धुळे जिल्ह्यातील राम सुतार यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे, रवी सुतार यांची राज्य सरकारकडे मागणी. राज्य सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार शिल्पकार राम सुतार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर संपूर्ण राज्यभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राम सुतार हे मूळचे धुळे जिल्ह्यातील गोंदूर येथील रहिवासी असून त्यांचा जन्म याच गावात झाला आहे. प्राथमिक शिक्षण धुळे शहरात झाले असून त्यांचे पुतणे असलेले रवी सुतार हे देखील शिल्पकार म्हणून धुळे जिल्ह्यात कार्यरत आहेत. आपल्याला शिल्पकलेचा वारसा काकांकडून मिळाला असून त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच काकांचे म्हणजे राम सुतार यांचे अरबी समुद्रातील शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करावे, तसेच त्यांना केंद्र सरकारने भारतरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात यावे अशी अपेक्षा राम सुतार यांचे पुतणे रवी शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांनी देखील महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.